नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन. माई रत्नाल का एकच विचार करूया, लगीन जागरचा विचार. तर लग्न म्हटलं की त्याच्यात आपले वेगवेगळे विधी हे असतातच. तर त्या विधीमध्ये आज आमच्या लोखंडे परिवाराकडे बोण्याचा एक प्रकार असतो. तर बोणं कसं असतं आणि ते बोणं तुम्हाला आम्ही आता गाण्याच्या माध्यमातनं सर्वांना ऐकवतोय, बघा हां.
बोल अन्नपूर्णा माता की जय. आई
कुल स्वामिनी तुझा आहे मोठा माट, मोठा ताट तुझा आहे, मोठा ताट.
बसायला चंदन पाट, बोण्याला काशाच
ताट, काशाच ताट, बोण्याला ग काशाच ताट.
आई कुल स्वामी नाव कीरतीला झाली,
आव झाली नाव कीरतीला झाली.
आली लग्नाला भक्त घरी गरावली,
गराबली भक्त घरी गराबली.
पिवळा पीतांबर आली नेसुनी कसुनी,
कसुनी आली नेसुनी कसुनी.
माझ्या घरी शोभण आली वाघावर बसुनी,
बसुनी आली वाघावर बसुनी.
आई कुल स्वामिनी वाघाचा बाई केला गोडा,
केला गोडा वाघाचा बाई केला गोडा.
सुखी राहू
दे ग वधूवरांचा ग जोडा, आव जोडा वधूवरांचा ग जोडा.
आईच्या बोण्यावरी घाऱ्या उडदाचे वडे,
वडे घाऱ्या उडदाचे वडे.
लोटांगण घालू हात जोडू आई पुढे,
आई पुढे हात जोडू आई पुढे.
आई कुल स्वामिनी पुरण पोळी जेवणाला.